तर ऑपरेशन सिंदूरची पाकिस्ताननं चांगलीच धास्ती घेतली आहे. या कारवाईमध्ये पाकिस्तानचं मोठं नुकसान झालंय. आता या कारवाईनंतर pakistan हळूहळू कबुली जबाब देत आहे. भारताच्या कारवाईमध्ये पाकिस्तानी सेनेचे अकरा जवान ठार झाले तर अठ्ठ्याहत्तर जवान जखमी झाले. बघूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
हम घर में घुसकर मारेंगे.
भारतासोबतच्या संघर्षात विजयाचा दावा करणाऱ्या पाकच्या खोटारडेपणाचा हा ढळढळीत पुरावा आहे. कारण भारताच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे अकरा लष्करी अधिकारी मारले गेलेत तर अठ्ठ्याहत्तर सैनिक जखमी झाले. याबाबत खुद्द पाकिस्ताननं पहिल्यांदा कबुली दिली. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीरनं मिलिटरी हॉस्पिटलमध्ये जखमींची भेट घेतली. त्यामुळं भारताच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचं कितपत नुकसान झालं हे दिसून येत आहे. अकरा लष्करी अधिकाऱ्यांचा मृत्यू, एअरफोर्सचे पाच, आर्मीचे सहा अधिकारी मारले गेले, अठ्ठ्याहत्तर सैनिक जखमी, मृतांमध्ये एक स्क्वॉड्रन लीडर.
pakistan में ऐसा कोई ठिकाना नहीं है जहां बैठकर आतंकवादी चैन की सांस ले सके. हम घर में घुसकर मारेंगे और बचने का एक मौका तक नहीं देंगे. पाकिस्तानी फौज, pakistan की सरकार जिस तरह आतंकवाद को खाद पानी दे रहे हैं, वो एक दिन pakistan को ही समाप्त कर देगा. pakistan को अगर बचना है तो उसे अपने टेरर इंफ्रास्ट्रक्चर का सफाया करना ही होगा. इसके अलावा शांति का कोई रास्ता नहीं है.
पहलगाम हल्ल्याला जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर राबवलं. या कारवाईमध्ये पाकिस्तानमधील नऊ ठिकाणचे दहशतवादी अड्डे नेस्तनाबूत केले.
त्यानंतर पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याच्या मार्फत भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण भारतानं हे सर्व हल्ले निष्फळ ठरवले. भारतानंही जशास तसं प्रत्युत्तर देत पाकिस्तानच्या लष्कराचं मोठं नुकसान केलं. भारतीय सैन्याकडून याबाबतचे पुरावे जगाला देण्यात आले, पण पाकिस्तानकडून मात्र या कारवाईमध्ये आपलं सैन्य सरस ठरल्याचा खोटा प्रचार सुरू होता. अखेर हा खोटा प्रचार रेटणं पाकिस्तानला अशक्य झालंय.
संयुक्त आकडा जो सांगितला अकरा, त्याच्यामध्ये सहा अन्य सैनिकांचा म्हणजे ते त्यांचे ग्राउंड लेवलचे आर्मीचे सैनिक असू शकतात. तर याच्यावरती अजून जास्ती खुलासा होईल एक दोन बातम्या पाहिल्यानंतर किंवा त्याच्यावरती येणारी इन्फॉर्मेशन. पण सांगण्याचा उद्देश आहे की ते क्वचित कबूल करतात. जर त्यांनी आज अकरा म्हटलं असतं तर तुम्ही जाहीरपणे घेऊन घ्या की याच्यात तिप्पट असायला पाहिजे. आणि पाकिस्तानचा नेहमी खोटा दावा असतो, बोलतात काही सांगतात काही. पण तरी यावेळेस त्यांनी जी स्पष्टोक्ती दिली आहे की अकरा ते अकरापेक्षा थोडे जास्ती असतील. आपल्या मीटिंगमध्ये पण परवा जेव्हा डी जी एम ओचं ब्रीफिंग झालं होतं त्याच्यातही सगळ्या मीडियानी ऐकलं आहे, माध्यमांनी ऐकलं आहे की याच्याहून जास्ती फिगर होती.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्य दलानं pakistan आणि पाकव्याप्त काश्मीरातील शंभर पेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. पाकिस्तानी सैन्यानं गार्ड ऑफ ऑनर देत तिथल्या बड्या अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. तर मोस्ट वॉन्टेड दहशतवादी हाफिज अब्दुल राऊफसह उपस्थित राहत नमाज अदा केला आणि त्यामुळं दहशतवाद्यांशी असलेलं पाकिस्तानचं कनेक्शन हे पुन्हा एकदा उघड झालंय.
ऑपरेशन सिंदूर के दौरान दुनिया ने pakistan का वो घिनौना सच फिर देखा है, जब मारे गए आतंकियों को विदाई देने पाकिस्तानी सेना के बड़े-बड़े अफसर उमड़ पड़े। स्टेट स्पॉन्सर्ड टेररिज्म का ये बहुत बड़ा सबूत है।
पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी सव्वीस निष्पाप पर्यटकांची हत्या केली होती. अनेक महिलांच्या डोळ्यासमोर त्यांच्या पतीला मारण्यात आलं होतं. महिलांच्या कपाळावरील कुंकू पुसणाऱ्या या हल्ल्याचा बदला म्हणून भारतानं ऑपरेशन सिंदूर हाती घेतलं. त्यानंतर भारताच्या कारवाईमध्ये पाकिस्तानचा बुरखा टराटरा फाटला. Bureau report, Pudhari news.